आपल्या हॉलचे पण मग त्याचे पण.
सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. भूक सर्वात मोठा रोग. भूक सर्वात मोठा रोग आहे. आपण जेवणाशिवाय राहू शकत नाही. आपण जन्माला पण आलो तरी जन्माला आल्याबरोबर आपल्याला भूक लागतेच. एखादा जन्माला आलेला बाळ राहते छोटासा, तर तो जेव्हा बाहेर येते तेव्हा तो रडते. तर तो का बरं रडते? कारण त्याला भूक लागते म्हणून तो रडते, बरोबर. मग तो त्याला हवाची गरज राहते म्हणून तो तोंड असा आ फाडते आणि रडते, नाही का, बरोबर. हा, तर म्हणून म्हणून भूक सर्वात मोठा रोग आहे.
धम्मरक्षक बनतेजीन का चांगला.
तर आजची ही गोष्ट आहे अलवी नगरच्या उपासकाची गोष्ट. अलवी नगरमध्ये एक उपासक राहत होता, त्याची आजची ही गोष्ट आहे. तर भगवान बुद्धांनी धम्मपदामध्ये गाथा क्रमांक दोनशे तीन म्हटलेली आहे. जिगच्छा परमा रोगा संखारा परमा दुःखा एतं यत्वा यथाभूतं निब्बाणं परमं सुखम. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, भूक सर्वात मोठा रोग आहे. सर्वात मोठा रोग जर कोणता असेल तर तो आहे भूक. आणि दुःख सर्वात मोठं असेल तर तो संस्कार. संस्कार सर्वात मोठे दुःख आहे. आपले जे मना आपल्यामध्ये जे संस्कार बनत राहतात ते हे यथार्थ जो जाणतो तोच जाणतो की निब्बाण सर्वात मोठे सुख आहे. भूक सर्वात मोठा रोग आहे हे ज्याला समजू आलं, आणि सर्व संस्कार सर्वात मोठे दुःख आहे. हा हे हे दोन गोष्टी ज्याने कुणी जाणले तो तोच जाणू शकतो की निब्बाण सर्वात मोठे सुख आहे. सर्वात मोठे सुख काय आहे? निब्बाण. ही धम्मदेसना शास्त्राने अळवीनगर येथे एका उपासकाला उद्देशून म्हटलेली आहे. अलवीनगरमध्ये एक उपासक राहत होता, त्यांना उद्देशून तथागतांनी म्हटलेली आहे. एके समयी भगवान पाचशे भिक्खूंना बरोबर घेऊन अलवीनगर येथे आले. एक वेळेस काय झालं, भगवान पाचशे भिक्खूंना आपल्या सोबत घेऊन अलवीनगरमध्ये आले. अलवी अलवीनगरवासियांनी भगवंतांना भोजनासाठी आमंत्रित केले आणि तिथे जे पण निवासी राहत होते त्यांनी भगवंतांना भोजनासाठी आमंत्रित केले. त्या दिवशी अलवीनगरच्या एका निर्धन उपासकाने सुद्धा निश्चय केला की भगवंताची धम्मदेसना श्रवण करण्यासाठी तो अवश्य जाईल. त्याच दिवशी अलवीनगरमध्ये एक निर्धन म्हणजे त्याच्याजवळ जास्ती पैसा वगैरे काही नव्हता, तर त्याने सुद्धा निश्चय केला की मी भगवान बुद्धांचं धम्मदेशना ऐकण्यासाठी जाणार असं त्यांनी निश्चय केलं. परंतु प्रातःकाळीच त्या गरिबाच्या दोन बैलांपैकी एक बैल कुठेतरी निघून गेला. तो जो होता व्यक्ती, त्याच्याकडे दोन बैल होते. सकाळी सकाळी जेव्हा तो उठून बघतो तर तेव्हा बघतो की ह्या दोन बैलांपैकी एक बैल कुठेतरी निघून गेलेला आहे. आणि त्याला कुठे जायचं होतं? भगवान बुद्धांचं धम्मोपदेश ऐकण्यासाठी जायचं होतं. त्याची द्विधा स्थिती झाली. त्याला वाटलं की आता मी भगवान बुद्धांचा धम्मोपदेश ऐकण्यासाठी जाऊ की माझं बैल शोधण्याकरिता जाऊ. तो विचार करू लागला की मी ह्या दोनपैकी काय करू, प्रथम बैल शोधू की भगवंताचे मी दर्शन घेऊ. शेवटी प्रथम बैल शोधण्याचे त्याने ठरवले. आणि नंतर त्याने विचार केला की मी आधी बैल शोधतो आणि त्याच्यानंतर मी भगवान बुद्धांचा धम्मोपदेश ऐकण्यासाठी जाणार. आणि तो काही न खाता पिता, सकाळपासून त्यांनी काहीच न खाल् नाही खाल्लं, काहीच नाही पिलं, आणि तो सकाळी न खाता पिता दुपारपर्यंत त्याला बैल शोधावा लागला. आणि त्यांनी काही खाल्लं नाही आणि तो आपल्या बैलाच्या शोधामध्ये गेला. आणि दुपारी जेव्हा त्याला बैल सापडला तेव्हा तो तसाच भगवंताच्या दर्शनाला गेला. जसा त्याला बैल सापडला तसाच तो भगवंताच्या दर्शनाला गेला. त्यांनी हा विचार केला का मला भूक लागली आहे तर मी आधी जेवण करणार आणि नंतर मी जाणार, असा त्यांनी विचार अजिबात केला नाही. भगवंताच्या चरणी लीन होऊन धम्मश्रवणासाठी आतुर होऊन त्यांच्या जवळ तो जाऊन बसला. आणि मग भगवंताच्या जवळ त्यांनी वंदन केलं आणि आतुरतेने त्यांच्या बाजूला जाऊन ते बसले. भगवंत व भिक्खू संघाचे भोजन आटोपलेले होते, म्हणजे त्यांचे भोजन झालेले होते भगवंत आणि पूर्ण भिक्खू संघाचे. तरी पण भगवंतांनी धम्मदेशना सुरू केलेली नव्हती. त्यांचे भोजन संपले होते, भोजन करून झालेले होते, तरी सुद्धा भगवंतांनी धम्मदेशना करायला सुरुवात केलेली नव्हती. धम्मश्रवण करण्यासाठी सारा गाव आतुर झालेला होता. पूर्ण गाव एकत्रित झालेला होता आणि आधी भगवान बुद्धाचं धम्मश्रवण करण्यासाठी पूर्ण गाव एकत्रित व्हायचा. तर पूर्ण गावातले लोक आतुर झालेले होते की भगवान धम्मदेशना कधी सुरू करणार. परंतु बुद्धांनी जाणले की तो गरीब उपासक बैल शोधण्यास विलंब झाल्यामुळे भोजन त्यांनी नाही केलं. भगवान बुद्धांना समजू आलं की हा जो गरीब उपासक आहे हा भोजन न करता बैलाच्या शोधामध्ये गेला आणि हा बैल शोधून इथे आला. आतापर्यंत याने भोजन सकाळपासून काही केलेलं नाही आहे आणि भोजन न करता धम्मश्रवण करण्यासाठी तो व्यक्ती बसलेला आहे असं तथागतांनी जाणलं आणि त्याला अत्यंत भूक लागलेली आहे. तथागताला हे समजू आलं की ह्याला अत्यंत भूक लागलेली आहे, म्हणून त्यांनी तेथील भोजन आयोजकांना विचारले की काही अन्न शिल्लक आहे काय. तिथे ते भो तिथे जे भोजन ज्यांनी भोजन आयोजन केलं होतं त्यांनी त्यांना विचारलं तथागतांनी की काही भोजन शिल्लक आहे काय. तर त्यांनी म्हटलं हो आहे. तर मग तथागतांनी सांगितलं की ह्या उपासकाला तुम्ही भोजन वाढा. आणि आयोजकांनी संमती दाखवली व त्या निर्धन उपाका उपासकास त्यांनी भोजन वाढले. आणि त्या उपासकाला मग त्या लोकांनी भोजन वाढले. त्याचे भोजन संपेपर्यंत भगवंतांनी धम्मदेशना सुरूच नाही केली. त्या उपासकाचे जेव्हापर्यंत भोजन संपले नाही तेव्हापर्यंत भगवंतांनी धम्मदेशना सुरू केलेली नाही. इतरांनाही वाट पाहायला लावली. भग भगवंत तर वाटच बघत होते, धम्मदेशना त्यांनी सुरू केली नाही, परंतु जो पूर्ण गाव एकत्रित तिथे जमला होता त्यांना सुद्धा भगवंतांनी वाट पाहायला लावली. त्याच्या भोजनोपरांत त्यांनी धम्मोपदेश केला. आणि जेव्हा त्या उपासकाचं भोजन करून झाला तेव्हा मग त्यांनी तथागतांनी धम्मोपदेश केला. त्याच्या थोड्याशा उपदेशानेच तो गरीब उपासक श्रोतापत्तीफल उपलब्ध झाला. आणि तथागतांच्या थोड्याशाच धम्मोपदेशानेच तो श्रोतापत्तीफल उपलब्ध झाला. भगवानद्वारा कोणास भोजन प्राप्त करून देण्याची घटना बिलकुल नवीन होती. म्हणजे आजपर्यंत भगवंतांनी कुणालाच असं भोजन प्राप्त करून दिलेलं नव्हतं. ही खूप नवीन घटना होती. पूर्वी असे त्यांनी कधी केले नाही आणि कधी नंतर सुद्धा केले नाही. पूर्वी सुद्धा केले नव्हते आणि नंतरही नव्हते केले. ना कधी कोणाचे भोजन होईपर्यंत धम्मदेशना त्यांनी थांबवली होती. परंतु त्या उपासकाचे भोजन होईपर्यंत तथागतांनी धम्मदेशना सुरूच केली नव्हती. परंतु आजपर्यंत त्यांनी तसं केलेलं नव्हतं. अशी अपरिचित गोष्ट भिक्खू संघात विजेसारखी पसरली व चर्चेचा विषय विषय बनली. भिक्खू संघामध्ये ही गोष्ट पूर्णपणे पसरली. शेवटी भिक्खूंनी जिज्ञासा केली आणि त्याचे कारण भगवंतांना विचारले. आणि भगवंत मग भिक्खूंना वाटलं की तथागतांनी असं का बरं केलं, तर त्यांनी तथागतांना विचारले. यावर भगवान म्हणाले, उपासेपोटी धम्म नाही, उपासेपोटी धम्म नाही, खाली पोटाने धम्म समजू शकत नाही. पोट खाली राहिला तर आपल्याला धम्म समजू शकते का? नाही. भिक्खूंनो, भुकेसारखा रोग या जगात नाही. ह्या जगामध्ये भुकेसारखा रोग नाही. तेव्हा तथागतांनी ही गाथा म्हटली. जिगच्छा परमारोगा संखारा परमा दुखा एतं यत्वा यथा भूतं निब्बाणं परमं सुखं. अर्थात भूक सर्वात मोठा रोग आहे, संस्कार सर्वात मोठे दुःख आहे. असा यथार्थ ज्याने जाणीला तोच जाणतो की निब्बाण सर्वात मोठे सुख आहे. देशनेच्या अंती जेव्हा भगवान बुद्धांची धम्मदेशना संपत होती त्याच्या अंती बरेचसे गावातले लोक जे होते ते श्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झालेले होते. संखारा परमादुखा, हे जे भगवंतांनी म्हटलं संखारा परमादुखा, ह्याचे अर्थ काय होते? संस्कार हे सर्वात मोठे दुःख आहे आणि भूक सर्वात मोठे रोग आहे. भूक सर्वात मोठे रोग, संस्कार सर्वात मोठे दुःख आणि निब्बाण प्राप्त करणे सर्वात मोठे सुख आहे. संस्कार ह्या शब्दाच्या वेगवेगळ्या अर्थाने वापर होतो.
संस्कार हा जो शब्द आहे ह्याच्या वेगवेगळ्या अर्थाने वापर होतो. हा शब्द ध्यानपूर्वक वापरायला हवा. मनाची स्थिती दाखवणारा हा शब्द आहे. भवचक्रात दुसरी कडी संस्कार आहे. ह्या पूर्ण भवचक्रामध्ये दुसरी कडी संस्कार आहे जी कर्म सूचित करते, मग ते कुशल कर्म असोत किंवा अकुशल कर्म. म्हणजे संस्कार जे आहेत ते दुसरी कडी संस्कार आहे जी कर्म आपले कर्म सूचित करते. मग आपण अकुशल कर्म करत असणार किंवा कुशल कर्म करत असणार, ते कर्म कायाचे असो की वाचेचे की मनाचे. आपण तीन तीन भागाद्वारे कर्म करतो, बरोबर? काया, वाचा आणि मनाने, बरोबर? तर तो कर्म कायाने केलेला असो किंवा वाचेने केलेला असो किंवा मनाने केलेला असो. काही ठिकाणी संस्कार हे तीन प्रकारात व्यक्त केलेले आहेत. संस्कार जे आहेत ते काही ठिकाणी तीन प्रकारात व्यक्त केलेले आहेत. पुय्याभिसंखारा पहिला आहे. पुय्याभिसंखारा म्हणजे प्रशंसनीय कर्म, कुशल कर्म. पुय्याभिसंखारा म्हणजे प्रशंसनीय कर्म, चांगले कर्म, पुण्य कर्म, कुशल कर्म, ठीक आहे. आणि अपुय्याभिसंखारा दुसरा ह्याच्या आहे अप्रशंसनीय कर्म आणि अकुशल कर्म, पाप कर्म, ठीक आहे. तिसरा आहे अय्येयभिसंखारा म्हणजे गंभीर संस्कार. असे तीन प्रकारचे संस्कार अस्तित्वात सर्व संस्कार कर्म दाखवितात. संस्कार आपल्या कर्माद्वारेच बनतात. संस्कार हे पंचस्कंदातील आहेत. पंचस्कंद आहेत त्याच्यामधलेच संस्कार आहे. रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान यातील एक आहे. वेदना पंचस्कंदामधलाच संस्कार आहे. पंचस्कंद कोणकोणते आहेत तर रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान त्याच्यामधलाच एक संस्कार आहे. वेदना आणि संज्ञा ह्या पाच पंचस्कंदामधून वेदना आणि संज्ञा सोडून बाकी पन्नास मानसिक स्थिती ह्या संस्कार शब्दातच मोडतात. वेदना आणि संज्ञांना सोडलं तर बाकी पन्नास मानसिक स्थिती ह्या संस्कार शब्दामध्ये मोडतात. तथागतांनी ह्या गाथेत भुकेला रोग म्हटलेले आहे. ह्या गाथेमध्ये तथागतांनी सांगितलं आहे की भूक कसा आहे, रोग आहे. कारण जेव्हा कडक भूक लागते, पोट खाली असते, तेव्हा मनुष्याची संपूर्ण चेतना पोटाच्या आजूबाजूला फिरत राहते. जेव्हा आपल्याला आपला पोट खाली राहते आणि भूक जोरात लागते तेव्हा आपल्यासमोर कोणी कितीही चांगल्याने धम्म आपल्याला ऐकवत असेल तरी आपली पूर्ण चेतना पोटाच्या अवतीभोवतीच फिरत राहते.
कधी जेवतो, कधी
जेव्हा शरीर उपाशी असते तेव्हा चेतना उंच भरारी घेऊ शकत नाही. शरीर उपाशी असल्यामुळे चेतना उंच भरारी कधीच घेऊ शकत नाही. ती शरीराच्या जवळपास फिरू लागते. अशा वेळेत तुम्ही धम्मश्रवण सुद्धा करू शकत नाही. उपाशी पोटी राहिलो तर आपण धम्मश्रवण करू शकतो का? नाही. धम्मश्रवणात मन एकाग्र होणार नाही. उपाशी राहू तर आपला धम्मश्रवण करण्यामध्ये मन एकाग्र होणार का? नाही. तो आपल्या पोटाच्या अवतीभोवतीच फिरत राहणार आपला मन. जेव्हा दुःख होते तेव्हा सारा बोध संग्रहित होतो. जेव्हा आपल्याला दुःख होते तेव्हा सारा बोध संग्रहित होतो. जिथे दुःख आहे तिथे चेतना फिरत राहते. जिथे दुःख निर्माण होते तिथे आपलं मन चेतना फिरत राहते. जिथे काटा टोचलेला आहे तिथेच मन वारंवार जाते. जसं आपल्याला एखाद्या वेळेस काटा टोचला, ज्या ठिकाणी आपल्याला काटा टोचला आपला मन वारंवार त्याच ठिकाणी जाते, दुसरीकडे आपला लक्षच लागत नाही. त्याचप्रमाणे उपासपोटी धम्म समजणार नाही. त्याचप्रमाणे जो उपाशीपोटी राहते कोणताही व्यक्ती त्याला धम्म समजू येत नाही. म्हणूनच दारिद्र्याने धम्म वाढवण्याची शक्यता कमी, मात्र समृद्ध समाज धार्मिक होण्याची शक्यता जास्त आहे. त्या काळात बुद्ध दहा हजार पन्नास हजार भिक्खूंना घेऊन फिरत असत. त्या काळामध्ये भगवान बुद्ध आपल्यासोबत दहा हजार पन्नास हजार भिक्खूंना सोबत सोबत घेऊन फिरत असत. एकेका गावाची क्षमता होती की पन्नास हजार भिक्खूंना ते भोजनदान करीत असत. एकेका गावामध्ये क्षमता अशी होती की ते एकासोबत पन्नास हजार भिक्खूंना सुद्धा भोजनदान करीत असत. कधी तीन महिने कधी चार महिने वर्षावासात एकाच गावी बुद्ध थांबत असत. कधी तीन महिने तर कधी चार महिने तेवढ्या भिक्खूंसोबत दहा हजार किंवा पन्नास हजार. आणि सर्व भिक्खू संघाचे भरण पोषण एक एक गाव करीत असे. तेवढे पन्नास हजार भिक्खूंच्या भिक्खूंच्या आणि तथागतांच्या भोजनाचे भरणपोषण गाव करीत असे. आज पूर्ण गाव पाच भिक्खूंना पोषू शकत नाही. आणि आजची परिस्थिती अशी आहे सध्याची की पूर्ण गाव जरी जमा झाला तरी तो पाच भिक्खूंना पोषू शकत नाही. आणि तथागतांच्या काळामध्ये एक एक गाव पन्नास पन्नास हजार लोकां पन्नास पन्नास हजार भिक्खूंना तीन तीन चार चार महिने वर्षवास काळामध्ये पोसायचे. त्यावेळी देश संपन्न होता. तथागतांच्या वेळी देश संपन्न होता. उगीच या देशाला सोने की चिडिया म्हणत नसत. उगीच म्हणत असत का? नाही. त्या समृद्धीच्या शिखरावरच बुद्ध प्रकट झाले. म्हणूनच गरीब समाज धार्मिक होऊ शकत नाही. जो गरीब समाज आहे तो अजिबातही धार्मिक होऊ शकत नाही.
तुम्हाला छोटे एखादा राहणार
याचा अर्थ असा नाही की कोणी गरीब व्यक्ती धार्मिक होऊ शकत नाही.
छोटे तुम्हाला
गरीब जो समाज आहे तो धार्मिक होऊ शकत नाही. याचा अर्थ असा नाही आहे की कोणी गरीब व्यक्ती धार्मिक होऊ शकत नाही. एखादा गरीब व्यक्ती धार्मिक नाही होऊ शकत का? होऊ शकते. गरीब व्यक्ती ओढ असेल तर नक्कीच धार्मिक होऊ शकते. गरीब व्यक्तीच्या मनामध्ये ओढ असेल तर तो नक्की धार्मिक होऊ शकते. मात्र गरीब समाज धार्मिक होणे कठीण आहे. परंतु गरीब समाजाला धार्मिक होणे कठीण आहे. गरीब व्यक्ती धार्मिक होऊ शकते जर त्याच्यामध्ये ओढ असेल तर. असेही नाही की समृद्ध समाज अनिवार्य रूपाने धार्मिक होईल, परंतु समृद्ध समाजाची धार्मिक होण्याची संभावना जास्त असते. असेही नाही की प्रत्येक समृद्ध व्यक्ती धार्मिक होते. प्रत्येक समृद्ध व्यक्ती धार्मिक होते का? नाही, परंतु समृद्ध व्यक्तीची धार्मिक होण्याची संभावना जास्त असते. प्रत्येक व्यक्ती तर होत नाही, परंतु संभावना थोडीशी जास्ती असते. बुद्धांनी भुकेलेल्या उपासकाला भोजन द्यायला सांगितले, कारण तो फक्त शरीरानेच भुकेला नव्हता. तो जो उपासक होता अल्वीनगरचा, तो फक्त शरीरानेच उपाशी नव्हता आणि तथागतांनी त्यांना भोजन द्यायला सांगितलं होतं. त्याच्यासाठी त्यांनी धम्मोपदेश करायचे थांबवले होते. जेव्हापर्यंत त्याचे भोजन झालं नाही तेव्हापर्यंत तथागतांनी भोजन धम्मोपदेश द्यायला सुद्धा सुरुवात केली नाही. आणि त्यांनी पूर्ण त्यांच्या जीवनकाळामध्ये आधी सुद्धा असं कधी केलं नव्हतं आणि नंतरही केलं नाही. हा फक्त पहिलाच प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये घडला. शरीराच्या भुकेने मात्र ती दबलेली होती. धम्माच्या भुकेसमोर शरीराची भूक त्याने गौण मानली होती. त्या तो जो उपासक होता त्याला धम्माची भूक होती, तर धम्माच्या भुकेमुळे भुकेसमोर त्यांनी शरीराची भूक गौण मानली होती. त्याने शरीराच्या भुकेकडे लक्ष न देता तो भगवान बुद्धांच्या धम्म श्रवण करण्यासाठी गेलेला होता. म्हणून तो तसाच उपासपोटी येऊन भगवंताजवळ बसला आणि तो उपाशापोटी आपल्या बैलांना शोधून तसाच भगवंताजवळ येऊन बसला. हे भगवंतांनी जाणले व धम्म धम्मदेशनाच्या पूर्वी त्याच्या भोजनाची पूर्णता केली. आणि अगदी लहानशा उपदेशानेच तो व्यक्ती श्रोतापन्न झाला. श्रोतापन्नाचा अर्थ आहे बुद्धाच्या प्रवाहात जो प्रविष्ट झाला. श्रोतापन्नाचा अर्थ, श्रोतापन्न अवस्थेचा अर्थ काय आहे? बुद्धाच्या प्रविष्ट बुद्धाच्या प्रवाहामध्ये प्रविष्ट झाला. जो किनाऱ्यावर उभा होता तो धम्म प्रवाहात उतरला. जो व्यक्ती किनाऱ्यावर उभा होता तो आता धम्माच्या प्रवाहामध्ये उतरला. आता बुद्धत्वाच्या सागराकडे त्याच्या सुरुवात झालेला आहे. श्रोतापन्न म्हणजे काय, तर आता त्याच्या बुद्धत्वाच्या सागराकडे सुरु सुरुवात झालेला आहे. बुद्धांच्या साधना पद्धतीत ह्या सगळ्या महत्त्वपूर्ण फल आहे. बुद्धांची जी साधना पद्धती आहे त्याच्यामध्ये सगळ्या महत्त्वपूर्ण फल आहे. श्रोतापत्ती फल सर्व फळ याच्या नंतरचेच आहेत. पहिला श्रोतापत्ती फल आहे, नंतर सकृतागामी, त्याच्यानंतर अनागामी आणि नंतर अरहंत. तर सगळे फळ कशानंतर प्राप्त होतात? श्रोतापत्ती फल जेव्हा प्राप्त होणार त्याच्यानंतर बाकी तिन्ही फळ आपल्याला प्राप्त होतात. जो धारेत उतरलाच नाही तो सागराकडे कसा पोहोचेल? जो भगवंताच्या धम्मामध्ये प्रवाहामध्ये उतरलाच नाही तो सागराकडे पोहोचू शकणार का? नाही. मात्र तो गरीब उपासक अगदी थोड्याशाच भगवंताच्या उपदेशाने श्रोतापत्ती फलास उपलब्ध झाला होता, एकदम थोड्याशाच उपदेशाने. आणि त्याच्यासाठी भगवंत तीस योजने दूर अल्वी नगराला आले होते. त्याच्यासाठी भगवंत तीस योजन दूरपर्यंत अल्वी नगराला आले होते. म्हणून धम्म प्रवाहात उतरण्यासाठी तेवढीच तीव्र भूक आकांक्षा असली पाहिजे. धम्मप्रवाहामध्ये उतरण्यासाठी जसं आपल्याला भोजनाची भूक राहते त्याचप्रमाणे धम्माच्या प्रवाहामध्ये उतरण्यासाठी आपल्याला तेवढीच भूक असलेली पाहिजे, बरोबर. भगवंताच्या सागरामध्ये साधना पद्धतीमध्ये उतरण्याची तेवढीच भूक असली पाहिजे. ज्या किनाऱ्यावर आता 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 आपण उभे आहोत त्याच्यामधून धम्माच्या प्रवाहामध्ये जायसाठी आपली भूक असली पाहिजे. जेवणाची भूक असणे गरजेचे आहे, परंतु ह्या सगळ्या गोष्टीची भूक असणे अत्यंत गरजेचे आहे. साधू साधू साधू.